खरा खेळ तर आत्ता सुरू होणार होता. युकेतील थंडगार हवेत गिरिजा शांतपणे झाडांना पाणी घालत उभी होती. तितक्यात मोबाईलच्या स्क्रीनवर एक अननोन नंबर झळकला. कुणाचा असेल हा कॉल? नेमकं कोण शोधत असेल तिला? पण पुढच्याच क्षणी तिला पलीकडून एक आवाज ऐकू आला. गोड, ओळखीचा, पण भीतीदायक. तो आवाज ऐकून तिच्या कपाळावर आठ्या पसरल्या. हा आवाज इतक्या वर्षांनी आणि आत्ता अचानक त्या एका अनोळखी फोनमधून सुरू होणार होतं काही जुन्या सावल्यांचं पुनरागमन आणि संपूर्ण खानविलकर साम्राज्याचा एक कपटी खेळ. कथा नेमकं पुढे कोणतं वळण घेईल? पुढचे 2 दिवस असेच सगळ्या गोष्टींचा तपास करण्यात निघून गेले. स्थळ UK. Girija गार्डनमध्ये असलेल्या झाडांना पाणी घालत होती. तितक्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजली. तिने वॉटरिंग can बाजूला ठेवलं आणि लॉबीमध्ये आली. मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहिलं तसं तिला थोडं आश्चर्य वाटलं, कारण फोन इंडियामधून होता, पण हा नंबर तिच्याकडे सेव्ह नव्हता. अननोन नंबरवरून कॉल आला होता. Hello.
Hello my dear sister, कशी आहेस?
पलीकडून आवाज आला तशा तिच्या कपाळावर आठ्या पसरल्या. कोण बोलतंय?
अगं काय हे, दोनच तर भाऊ आहेत तुला आणि तू त्यांना पण विसरलीस.
सम्राट.
करेक्ट. याला म्हणतात बहीण. फक्त आवाजावरून ओळखलेस भावाला.
लिसन, ना मी तुझी बहीण आहे ना तू माझा भाऊ आहेस. आपल्यात फक्त एकच नातं आहे की तू माझ्या वडिलांचा मुलगा आहेस. त्यामुळे नसती नाती जोडायला जाऊ नकोस.
काय यार सिस्टर, आता तूच म्हणालीस ना की मी तुझ्या वडिलांचा मुलगा आहे, म्हणजे तुझा भाऊच झालो ना. बरं ते सोड, रक्षाबंधन जवळ येतंय, कधी येतेस मग मला राखी बांधायला?
तसं तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. चेहऱ्यावर आश्चर्य पसरलं, कारण इतक्या वर्षात एकदाही त्याने तिला राखी बांधायला बोलवलं नव्हतं किंवा साधा फोनही केला नव्हता. माझा एकच भाऊ आहे आणि मी दरवर्षी त्याला न चुकता राखी पाठवते. तुझ्याशी माझा काहीही संबंध नाही, त्यामुळे राखी बांधण्याचा तर प्रश्नच येत नाही.
अगं तायडे, तू त्याच्यासाठी इंग्लंडला राखी पाठवू शकतेस, मग माझ्यासाठी इंडियात का नाही पाठवू शकत? दोन भावांमध्ये इतका भेदभाव, हे काय बरं नव्हे हा तायडे.
भेदभाव? भेदभाव तर आमच्या वडिलांनी आमच्याशी केला. हा ठीक आहे ना, झाली आमची चूक, म्हणून काय कोणी स्वतःच्या मुलांना असं वाऱ्यावर सोडतं का? दोन मुलं असतानाही त्यांनी तुला दत्तक घेतलं, मग भेदभाव कोणी केला? आणि इतक्या वर्षातून आज पहिल्यांदा तू मला कॉल केलायस. याआधी नाही आठवलं का तुला की तुझी कोणी बहीण आहे वगैरे? मोठा आला तायडे म्हणणारा.
झाली ग तायडे चूक, माफ कर मला. आता इतकं सगळं कमवल्यानंतर असं वाटतंय की आपली माणसं आपल्या जवळ असावी, म्हणून तर इतक्या वर्षांनी मी तुला कॉल केलाय. हे बघ, झालं गेलं विसरून जा. मी तुझे तिकीट्स बुक करतो, लवकरात लवकर रक्षाबंधनसाठी भारतात ये.
नो thanks, मी तुला माझा भाऊच मानत नाही तर तुला राखी बांधण्याचा प्रश्नच येत नाही.
हे बघ तायडे, राग तब्येतीसाठी चांगला नसतो. रागात माणूस स्वतःचंच नुकसान करून घेतो. आणि तो विक्रम काय देतो ग तुला? ओवाळणी म्हणून 5,000च्या वरती कधी काही गिफ्ट दिलं नसेल त्याने. मी तुझ्यासाठी इथे एक बंगलो घेऊन ठेवलाय रक्षाबंधनची ओवाळणी म्हणून. निदान त्याची लाज राखण्यासाठी तरी ये. येण्या जाण्याचा खर्च पण मीच करतो. तुला फक्त इथे यायचंय राखी बांधायला. मग काय प्रॉब्लेम आहे?
सॉरी, मी नाही येऊ शकत. माझ्या मुलीची परीक्षा सुरू आहे. यावेळी मात्र तिचा आवाज बराच खालावलेला वाटला. त्यावरून तरी आपला तीर सही निशाण्यावर लागलाय हे सम्राटला समजलं.
बरं ठीक आहे. मग तू एक काम कर. जशी विक्रमला इंग्लंडमध्ये राखी पाठवतेस ना, तशीच मला पाठवून दे की. मी तुला बंगल्याचे पेपर्स पाठवून देतो.
विक्रम आता इंग्लंडमध्ये राहत नाही, तो भारतातच शिफ्ट झालाय. तसं सम्राटच्या भुवया उंचावल्या. जो संशय त्याला आला होता तो फायनली खरा ठरला होता. विक्रम भारतातच होता.
ओके. मग मी पेपर्स त्याच्याकडे पाठवून देऊ का?
चालेल. तसं पण तो पुढच्या आठवड्यात इकडे येणारच आहे. तू त्याच्याकडे पेपर पाठवून दे, तो घेऊन येईल.
ओके. जरा त्याचा ॲड्रेस देतेस का? म्हणजे मी पेपर्स त्यावर पाठवून देतो.
सम्राटने थोड्या वेळासाठी श्वास रोखून धरला, कारण ती आपल्यावर विश्वास ठेवून विक्रमचा ॲड्रेस देईल की नाही याची त्याला खात्री नव्हती. पण पैसा आणि प्रॉपर्टी बऱ्याच गोष्टी करवून घेतो याचा त्याला आजपर्यंत चांगलाच अनुभव होता आणि शेवटी त्याचा हाच अनुभव खरा ठरला. बंगल्याच्या लालसेपोटी तिने विक्रमचा ॲड्रेस सम्राटला दिला. तिच्याशी गोड गोड बोलून सम्राटने फोन ठेवून दिला आणि त्या लिहिलेल्या ॲड्रेसकडे बघत तो स्वतःशीच खुनशी हसला.
भाऊराया, भेटूया आता लवकरच.
सम्राट त्या पत्त्याकडे बघत होता. दुसऱ्या दिवशी.
हॅलो हॅलो शौर्य, विक्रम खानविलकरचा ॲड्रेस मिळालाय. सध्या तो नाशिकमध्ये. व्हॉट? पण तो तर इंग्लंडमध्ये होता ना? तिकडेच होता. मागच्याच वर्षी तो पुन्हा भारतात आलाय. इंग्लंडमध्ये त्याने एका कंपनीत पैसे इन्व्हेस्ट केले होते, पण कंपनी बुडाली आणि तो देशोधडीला लागला.
तेव्हापासून इथे नाशिकमध्येच राहतोय. आबांनी जी प्रॉपर्टी त्याला दिली होती त्यातच त्याने नाशिकमध्ये एक फ्लॅट घेतला होता. सध्या तरी तो तिथेच राहतोय आणि आजच्या घडीला त्याच्याकडे तो तेवढा फ्लॅट सोडला तर काहीच नाहीये. म्हणजे माझा जो संशय होता तो 100% खरा ठरणार आहे. प्रॉपर्टीसाठीच केलंय त्याने हे सगळं. आशिषच्या केसमध्ये मला गुंतवून त्याला पुन्हा खानविलकरांच्या एम्पायरमध्ये घुसायचंय.
असं असेल तर त्याला लवकरात लवकर ताब्यात घ्यायला हवं सम्राट.
मी माझी माणसं ऑलरेडी नाशिकला पाठवली आहेत शौर्य.
सम्राट, तू मला न विचारता असे उद्योग करत जाऊ नकोस हा. काय गरज होती तुला तुझ्या माणसांना पाठवायची?
तू ना एका दिवशी बीपीने मरणार आहेस बघ. खूप लोड घेतोस राव तू. आणि तुला काय वाटतं, तुझ्या त्या खाकीवाल्या हवालदारांना तो भीक घालेल? पक्का हरामी येतो. त्याला फक्त माझीच माणसं उचलून आणू शकतात. पुढच्या 3-4 तासात तो आपल्या समोर असेल. तू फक्त तुझ्या इन्व्हेस्टिगेशनसाठी तयार राहा.
तसं शौर्यने सुस्कारा सोडला. स्थळ नाशिक. व्हॉट? तू त्याला माझा पत्ता दिलास? नुकताच गिरिजाने विक्रमला व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यात फोनवर जे काही सम्राटसोबत तिचं बोलणं झालं ते तिने विक्रमला सांगितलं. तसा तो रागाने धुसफुसू लागला.
अरे तो घराचे पेपर्स पाठवणार आहे तुझ्याकडे, मग पत्ता तर द्यावाच लागेल ना.
तुझी ही लालच ना एक दिवस तुझ्यासोबत मला पण खड्ड्यात घेऊन पडणार आहे. अगं मूर्ख मुली, त्याने उल्लू बनवलंय तुला आणि तो तुला काही घर वगैरे देणार नाहीये. त्याला फक्त तुझ्याकडून माझा ॲड्रेस हवा होता आणि तू मूर्ख देऊनही मोकळी झालीस. चल ठेव आता फोन, मी बघतो काय करायचं ते. विक्रमने रागातच फोन कट केला. विक्रम, तुला आता इथून कल्टी मारावीच लागेल. 100% त्याला तुझ्यावर डाऊट आलाय. त्याशिवाय तो तुझा पत्ता मिळवण्यासाठी इतके डावपेच खेळणारच नाही. विक्रम घाईघाईने आतल्या रूममध्ये गेला आणि त्याने लगेच त्याची बॅग भरायला घेतली. त्याने हाताला येईल ते कपडे बॅगमध्ये भरले. काही कॅश आणि गाडीची चावी घेऊन तो बाहेर जायला निघाला.
पण जसा त्याने दरवाजा उघडला तसा तो शॉक झाला, कारण त्याच्यासमोर 7 ते 8 माणसं हातात बंदुका घेऊन उभे होते. सगळ्यांच्याच गन्स सध्या त्याच्यावर रोखलेल्या होत्या. ते बघून त्याने आवंढा गिळला. शेवटी ज्याची त्याला भीती होती तेच घडलं होतं. तो तिथून निसटायच्या आधीच सम्राटची माणसं त्याच्या जवळ पोहोचली होती.
कोण आहात तुम्ही आणि काय हवंय तुम्हाला? आमच्यासोबत मुंबईला यायचं, तेही आत्ताच. मी कशाला येऊ तिकडे? मी तिकडे येणार नाही. यावं तर तुला लागेलच.
त्या माणसाने खिशातून एक स्प्रे काढला आणि डायरेक्ट विक्रमच्या तोंडावर फवारला. अगदी काहीच सेकंदात त्याची शुद्ध हरपली आणि तो जागेवरच बेशुद्ध होऊन पडला. 5 तासांनंतर एक मोठा पाण्याचा जार विक्रमच्या तोंडावर फवारला गेला. तसा तो मोठमोठे श्वास घेत शुद्धीत आला. खूप मुश्किलने त्याने त्याचे डोळे उघडले. पापण्या ओल्या असल्यामुळे त्याला समोरचं अंधुक दिसत होतं. शरीराची हालचाल करायचा त्याने प्रयत्न केला, पण त्याच्या लक्षात आलं की त्याचे हात आणि पाय बांधलेले आहेत. त्याने स्वतःवर एक नजर टाकली तर त्याला खुर्चीवर बांधून ठेवलं होतं. हे सगळं सम्राटचंच काम आहे हे कळायला त्याला फार वेळ लागला नाही. तेवढ्या काही सेकंदाच्या वेळेत सुद्धा त्याने स्वतःच्या बहिणीला मन भरून शिव्या घालून घेतल्या, कारण तिच्याचमुळे आज तो सम्राटच्या तावडीत सापडला होता.
हॅलो ब्रदर.
अपेक्षेप्रमाणे समोरून सम्राटचा आवाज आला. त्यांनी डोळ्यांची उघडझाप करत त्या दिशेला पाहिलं. आधी तर त्याला तो स्पष्ट दिसला नाही, पण काही सेकंदांनंतर त्याची ती अंधुक आकृती हळूहळू स्पष्ट होत गेली.
तो समोरच्या खुर्चीत एकदम स्टाईलमध्ये बसला होता. काळा शर्ट, काळी पॅन्ट आणि त्यावर एक काळं ब्लेझर. त्या ब्लॅक आउटफिटमध्ये तो कमालीचा हँडसम आणि खतरनाक दोन्ही दिसत होता. त्याची ती भेदक नजर समोरच्याला गार करायला पुरेशी होती. विक्रमने आजूबाजूला नजर टाकली. एक नकारात्मक सुस्कारा सोडला, कारण आत्ता आपली यातून सुटका नाही हे त्याला कळून चुकलं होतं.
काय भावा, तू इंग्लंडमधून भारतात परत आलास आणि मला सांगितलं सुद्धा नाहीस.
मी तुला सांगायला तू माझा कोण आहेस?
अरे अरे, कोण म्हणजे? भाऊ आहेस तू माझा. तुझ्या बापाचं नाव पण दिग्विजय खानविलकर आहे आणि माझ्या बापाचं नाव पण दिग्विजय खानविलकरच आहे. मग त्या नात्याने आपण भाऊ झालो ना.
सम्राटने एक प्रकारे त्याला टोमणाच मारला होता. तशी त्याने बांधलेल्या हाताची मूठ जागेवरच गच्च आवळली, कारण हीच गोष्ट विक्रमला सगळ्यात जास्त त्रास द्यायची की सम्राटच्या नावापुढे त्याच्या बापाचं नाव लागलंय.
हे बघ, मी तुझा कोणीही लागत नाही आणि तू का आणलेस मला इथे? चुपचाप मला सोड आणि मला जाऊ दे, नाहीतर मी तुझी पोलिसात कंप्लेंट करेन. काहीही कारण नसताना तू मला असं जबरदस्तीने उचलून आणू शकत नाहीस. हो गॉड, पोलिसात कंप्लेंट करणार? कर हां, थांब, मी पोलिसालाच बोलवतो.
सम्राटने शौर्यला आवाज दिला. तसं काही वेळातच शौर्यने त्या रूममध्ये एंट्री घेतली. शौर्यला बघताच विक्रमच्या चेहऱ्याचा रंगच उडाला.
त्याचं काय आहे भावा, तू माझ्या अड्ड्यावर नाही, पोलिसांच्या अड्ड्यावर आहेस. कर आता तुला काय कंप्लेंट करायची आहे ती.
पण विक्रम अजूनही शॉक होऊन शौर्यकडेच बघत होता.
विक्रम खानविलकर, आशिष सुर्वे केसच्या चौकशीसाठी आम्ही तुम्हाला कस्टडीमध्ये घेतलंय. कोण कोण आशिष सुर्वे? मी या नावाच्या कोणत्याही माणसाला ओळखत नाही आणि चौकशी करण्याची ही कोणती पद्धत झाली? तुम्ही मला असं जबरदस्तीने बांधून ठेवू शकत नाही. एक ऑफिसर म्हणून तुम्ही असं कसं करू शकता?
विक्रमने त्यालाच कायद्याचं ज्ञान द्यायला सुरुवात केली. तसं शौर्यने सम्राटकडे पाहिलं. सम्राटने फक्त बेफिकीरपणे खांदे उडवले. त्याला तर विक्रमची अवस्था बघून खूप मज्जा येत होती.
कायद्याच्या गोष्टी तुम्ही मला शिकवू नका मिस्टर विक्रम. आम्हाला काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. विचारल्या गेलेल्या प्रश्नांची खरी खरी उत्तरं आम्हाला हवी आहेत. ठीक आहे, तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते विचारा, पण या माणसाच्या समोर नाही, कारण हा कोणी पोलीस नाहीये. मी याच्यासमोर तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार नाही. याला आधी इथून जायला सांगा. ते इथेच राहतील, कारण या केसशी त्यांचा सुद्धा तितकाच संबंध आहे जितका तुमचा.
सम्राट मात्र त्याच्याकडे बघून मुद्दाम स्माईल देत होता. त्याला एक प्रकारे डिवचायचं काम तो करत होता.
ठीक आहे, विचारा तुम्हाला काय विचारायचंय ते. तुम्ही आशिष सुर्वेला मारण्याची सुपारी का दिलीत?
तसा विक्रमचा चेहरा बघण्यासारखा झाला.
ऑफिसर, मी सांगितलं ना एकदा तुम्हाला की मी या नावाच्या कोणत्याही व्यक्तीला ओळखत नाही, आणि जर मी त्याला ओळखत नाही तर मी त्याला मारायची सुपारी का देईन? तुम्ही खरंच आशिष सुर्वेला ओळखत नाही? नाही, मी या नावाच्या कोणत्याही व्यक्तीला ओळखत नाही. नक्की ओळखत नाही? बघ बाबा, एक लास्ट चान्स देतोय आम्ही तुला. भाऊराया, नीट आठवून बघ.
सम्राट मध्येच बोलू लागला. तसं विक्रमने खाऊ का गिळू अशा नजरेने त्याच्याकडे पाहिलं. नमस्कार जत्रा, पुन्हा एकदा प्रसिद्ध कमेंट्सच्या नव्या सेशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जराही वेळ न दवडता तुमच्यासमोर घेऊन येते या आठवड्याच्या टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स.
पहिली प्रसिद्ध कमेंट आहे करुणा फडतरे यांची. आजचा भाग खूप सुंदर होता. धन्यवाद करुणाजी. तुमचा हा पॉझिटिव्ह फीडबॅक ऐकून खूप आनंद झाला. दुसरी कमेंट आहे प्रज्ञा सावंत यांची. खरंच भाग खूप छान होता. मनापासून धन्यवाद प्रज्ञाजी. तुमचं प्रेम असंच मिळत राहू दे. नेक्स्ट प्रसिद्ध कमेंट आहे पूजा माने यांची. कथेचं नाव खलनायक आहे, मग असं वळण रुचत नाही. पुढे काय ट्विस्ट आहे बघायला नक्की मजा येईल. धन्यवाद पूजाजी. खलनायकवर तुम्ही इतकं प्रेम करता आणि या कथेकडून तुमच्या बऱ्याच अपेक्षा आहेत, हे ऐकून खरंच खूप छान वाटलं. कथेत पुढे बरेच ट्विस्ट आहेत, तुम्ही असेच आमच्यासोबत राहा. पुढची कमेंट आहे सुषमा डेरे यांची. खूप खूप गोड होता आजचा भाग. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद सुषमाजी. पुढचे भाग अजून सुंदर करायचा उत्साह तुमच्यासारख्या व्ह्युअर्समुळेच मिळतो. धन्यवाद. शेवटची प्रसिद्ध कमेंट आहे साक्षी तांबे यांची. भाग खूप छान होता. कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद साक्षीजी. असंच आम्हाला साथ देत राहा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर खालील हाईप बटन नक्की दाबा, त्यामुळे तू आम्हाला केलेला सपोर्ट आम्हाला लगेच कळतो. असेच आपले अजून जबरदस्त एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तर या आहेत या आठवड्यातील टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच कमेंट्स आल्यात ज्या आम्हाला वाचून दाखवता आल्या नाहीत, तर तुम्ही प्लीज नाराज होऊ नका. आमच्यासोबत असेच राहा. ज्यांनी ज्यांनी प्रसिद्धी क्रिएशन्ससाठी वेळ काढून त्यांचा प्रतिसाद दिलाय त्यांना खूप खूप धन्यवाद. अशाच टॉप 5 प्रसिद्ध कमेंट्स घेऊन आपण पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. तोपर्यंत एन्जॉय.